माझ्या कवितेचं नाव आहे साक्षात अनुपमा. काग दमलीस रखुमाई, काग दमलीस रखुमाई, बाप पांडुरंग आणि तू आई, बाप पांडुरंग आणि तू आई. दमुनी गेला तुझा जीव, दमुनी गेला तुझा जीव, युगे अठ्ठावीस उभा पंढरीचा राव, युगे अठ्ठावीस उभा पंढरीचा राव. ठेवून या करकटी, ठेवून या करकटी, उ उभी तूही शेजारी, उभी तूही शेजारी. कधी भेटेल सखा, कधी भेटेल सखा ओढ तुझ्या अंतरी, कधी भेटेल सखा ओढ तुझ्या अंतरी. रात्रंदिन सखा, रात्रंदिन सखा भक्तांच्या मेळ्यात, रात्रंदिन सखा भक्तांच्या मेळ्यात. तू दूर, तू दूर परी तुळशीची माळ गळ्यात, तू दूर परी तुळशीची माळ गळ्यात. भक्त दर्शनाने तुझे झिजले चरण, भक्त दर्शनाने तुझे झिजले चरण. हरीने केले तुला सोन्याचे पैंजण, हरीने केले तुला सोन्याचे पैंजण. कंठी माळ पुतळ्याची, कंठी माळ पुतळ्याची ने सोन्याचे हार. केसात केवड्याची वेणी, केसात केवड्याची वेणी अन माळला गजरा. लाल भडक कुंकू, लाल भडक कुंकू शोभे तुझ्या कपाळी, लाल भडक कुंकू शोभे तुझ्या कपाळी. खाली त्याच्या हळदही शोभे पिवळी, खाली त्याच्या हळदही शोभे पिवळी. रूप तुझे गोंडस भारी, रूप तुझे गोंडस भारी. नेसली पैठणी लाखाची, नेसली पैठणी लाखाची. तुला उपमा मी देऊ कशाची, तुला उपमा मी देऊ कशाची. साक्षात अनुपमा तू, साक्षात अनुपमा तू, बुद्धी चालेना पामराची, बुद्धी चालेना पामराची.